नमस्कार. अध्यक्ष आणि साहित्य अकादमी पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक श्री भारत सासणे यांनी खुर्शिद आलम यांच्या उर्दू कथेचा केलेला हा अनुवाद खास चपराकच्या वाचकांसाठी. जागत्या डोळ्यांचं स्वप्न. सविताला वाटलं की समीर तिच्याजवळ येऊन उभा आहे. तिला वाटलं की त्यानं वाकून हळूच तिच्या केसांवरून हात फिरवलाय. ती दचकून उठून बसली. सर्वत्र काळोख, अगदी गडद काळोख. तिनं थरथरत्या आवाजात हाक मारली, समीर, समीर. आणि मग लगेचच तिला जाणवलं की ती तिच्या पलंगावर आहे, बिछाण्यात, आणि आसपास समीर कुठंच नाहीये. खरं तर कोणीच नाहीये. सगळीकडे नुसती शांतता, स्तब्धता, भयभीत करणारं मौन. ती उठली. तिनं खिडकी उघडली. बाहेरून येणारी एक प्रकाशरेखा तिच्या पावलांवर रेंगाळू लागली. खिडकीचे गज थंड आहेत. ती एकटक बाहेर बघत राहिली. काही आठवणी, काही स्वप्न, काही दूरचे असंबंध आवाज. छोट्या मेहनती विद्यार्थिनीसारखं ती त्यांची उजळणी करत राहिली. जाणीवांच्या उंबरठ्यावर थपकून ती भूतकाळात डोकावत राहिली. मनाच्या विराण गल्ल्यांमधून भटकत फिरत राहिली. आणि मग तिला जाणवलं की ती एकाकी आहे. समीर, का समजून घेत नाहीयेस तू? की मलाच समजत नाहीये? समीर पाहत राहिला तिच्या चेहऱ्याकडं. मग थोडा कठोर होऊन म्हणाला, हो, समजत नाही मला. तुझ्या तक्रारी मला नाही समजत, ठीक आहे? सविता अगतिकपणे त्याच्याकडे पाहत राहिली आणि मग कोमेजून जाऊन साडीच्या पदराशी खेळत राहिली. समीरकडे पाहण्याची तिची हिंमतच झाली नाही. बसल्या बसल्या तिला मागचे दिवस आठवले. ती लज्जा, अपमान, पळून जावंसं वाटणं, कोणाला तोंड दाखवू नये असं वाटणं. प्रिन्सिपलबाईंनी तिला बोलवून सगळं स्पष्ट सांगितलं. प्रिन्सिपलबाई जाणकार, पक्व विचारांच्या होत्या. त्यांचा सवितावर पूर्ण विश्वास होता. स्टाफ मेंबर्सनी खरं तर अनेकदा सविताबद्दल प्रिन्सिपल मॅडमकडे तक्रारी केल्या होत्या, पण मॅडमनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की त्यांना सविताबद्दलच्या तक्रारी पसंत नाहीत. त्यांचा ऐकताना सुद्धा त्रास होतो. गरज असेल तर तिनं स्वतःच राजीनामा द्यावा. आणि त्यांनी राजीनाम्याबद्दल सुचवलं.
सविताला ऐकून धक्काच बसला. ती अवाक झाली. तिला वाटलं जणू तिला खोल विहिरीत कुणीतरी ढकलून दिले. प्रिन्सिपल मॅडमचं बोलणं ऐकून तिच्या नजरेसमोर वेगवेगळे चेहरे वेगानं दृग्गोचर होत राहिले. तिच्या लग्नाच्या अपेक्षेत स्वतःला पूर्णपणे झोकून दिलेली आई, आजारी वडील, लहान भाऊ, बहीण आणि समीर. सविता प्रिन्सिपल मॅडमच्या ऑफिसमधून बाहेर आली. जणू तिच्या खांद्यावर खूपच ओझं आहे आणि तिची मान खाली झाली आहे. बाहेर येऊन ती रडली नाही, बसली शांत. पिवळ्या भिंतीकडे टक लावून पाहत राहिली. वाटलं सगळं इतक्या लवकर कसं संपेल? कल्पना तरी करता आली असती. दिवस तरी किती झालेत? आणि अजून आणि अजून कितीतरी समीरला सांगायचं राहिलंय. कितीतरी विस्कळीत झालेलं विखरून पडलंय मनात, जे सांगायचंय असं. छे छे, मी नाही रडणार. सवितानं स्वतःलाच सांगितलं, बजावलं. तिनं पुढं स्वतःलाच म्हटलं, छे छे, मी रडणार नाही. इथून इथून निघून जाईन, दूर कुठेतरी, दुसरीकडे नोकरी करेन. पण समीरला माझ्या आयुष्यातनं दूर करणं नाही, मला नाही शक्य. आठवणी आणि आठवणी. दरम्यान अश्रूचा एक थेंब ओघळला. पण समीर नुसताच पाहत राहिला तिच्याकडे, निरुद्देश, लहान मुलासारखा. स्वतःला ताब्यात ठेवणं अवघड. त्याला तसं निर्व्याज पाहून तिला वाटलं की त्याला घट्ट मिठी मारावी, मनातली भावना प्रगट होऊ द्यावी. निर्जीव झालेलं शरीर त्याच्या हवाली करावं आणि म्हणावं, समीर, घेऊन चल मला इथून, या सगळ्यातून बाहेर काढ मला. हे लोक हे आपल्याला एकत्र राहू देणार नाहीत. पण हे सगळं मनातच राहिलं. ती फक्त इतकंच म्हणू शकली प्रकटपणे, प्रिन्सिपल मॅडमनी माझा राजीनामा मागितलाय. मग काय आलं? तू इतकी अस्वस्थ काय आहेस? सविता, नाहीतरी लग्नानंतर मी तुला नोकरी करू देणार आहे का? समीर. सविताचा जखमी आवाज. आता समीर थोडा चकित झाला. म्हणाला, काय झालं? समीर, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. हा का? तुला सगळं माहीत आहे. असं म्हणून ती त्याच्याकडे फक्त पाहत राहिली.
जणू तो बधीर सुन्न झालाय. अरे समीर, माझ्यावर जबाबदाऱ्या आहेत रे खूपशा, माहीत आहे ना तुला? तुझ्यापासून मी काहीच लपवलं नाही. पण ऐक ना, अर्धांग वायू झालेले बाबा, आई, दोन बहिणी, भाऊ, अरे हे सगळं आणि सगळ्यांचं तर मलाच करायचंय ना. अगं पण या जबाबदारीत माझाही वाटा आहे ना. सगळं ठीक होईल. भावनेच्या भरात निर्णय घेतला याचा तुला पश्चाताप तर होणार नाही ना? हां? आणि तुझं वय? मी वयानं तुझ्यापेक्षा मोठी आहे हेही कसं विसरता येईल? तो पाहतच राहिला तिच्याकडे नुसता. त्यावर ती पुढे म्हणाली, आपलं लग्न यशस्वी होणार नाही समीर. आणि मग त्यातून मला असं सारखं वाटत राहील की एखादी तुझ्यापेक्षा वयानं लहान आणि सुंदर मुलगी तुला माझ्यापासून पळवून तर नेणार नाही ना? म्हणजे ही भावना? तू हीच परीक्षा केलीस माझी? नाही नाही समीर, नाही. तिनं मुठी घट्ट मिटून घेतल्या आणि ती खूप भावूक झाली. म्हणाली, हे कॉलेज, हा परिसर, या भिंती, हेच माझं भवितव्य आहे आता. मला इथेच सोडून दे. यावर समीर बराच वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, मग मी काय करायचं? सगळं आयुष्य अंधारात भरकटत राहायचं? तू जा समीर. तू आसपास असलास ना की मला कोणतेच निर्णय घेता येत नाहीत रे. तू असलास की सगळे निर्णय, सगळे हेतू थरथर कापू लागतात. तू जा, तू जा समीर. तिचा आवाज भिजून गेला. चिंब झालं. तीही आर्द्र चिंब होऊन गेली, अगदी अंतर्बाह्य. त्यानंतर समीर गेला आणि पुन्हा कधीही परतला नाही. काही दिवसांनी सवितानं प्रिन्सिपल मॅडमची भेट घेतली. तिनं म्हटलं की समीरच्या येण्यानं सगळ्यांची तुमची हरकत असेल तर आता तो पुन्हा येणार नाहीये. सगळ्यांचा गैरसमज झालाय समीरबाबत. आता तो येणार नाही. माझ्या जगण्यातून मी त्याला बाद केलंय. तो एक वेडेपणा होता असं समजा. प्रिन्सिपल मॅडम तिच्याकडे एकटक पाहत राहिल्या. सविताची मैत्रीण मीनूनं सविताच्या खांद्यावर हात ठेवला आणि ती म्हणाली, काय चाललंय तुझं? अगं असं का म्हणतेस तू? सविता आपल्या हातांच्या भाग्यरेषांकडे पाहत म्हणाली, मी योग्यच केलं ना ग मीनू? हां?
किती दिवसात समीरनं काही कळवलं नाही. आता सगळ्यांचं समाधान झालं असेल ना? सगळ्यांचे आत्मे शांत झाले असतील नाही? हो का? तूच त्याला मनाई केलीस ना? ए, मी त्याला फोन करू का? नाही, नको मीनू, असं म्हणत सविता गप्प राहिली. नंतर कॉलेजच्या कॉरिडॉरमधून चालत जाताना तिनं अचानक पाहिलं की समीरची कार कॉलेजच्या फाटकाबाहेर उभी आहे. तो आत बसून सिगरेट पितोय. एक मोठा झुरका मारून त्यानं सिगरेट बाहेर फेकून दिली. ती जवळ पोचली कारच्या. हळूच हलक्या आवाजात पण आस्थेनं विचारलं, कधी आलास? समीर गप्प राहिला काही वेळ आणि मग तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला, काहीतरी शोधत राहिला आणि अपराधी स्वरात म्हणाला, खूप दिवस झाले होते ना, म्हणून. त्याचं कुजबुजत दिलेलं उत्तर, अर्ध स्पष्टीकरण दोघांच्या मध्येच घुटमळत राहिलं. मग एक मोठा खोल श्वास घेऊन तिनं म्हटलं, हो, खूप दिवस झाले. तू ठीक आहेस? नीट राहिलास? समीर गप्पच तिला पाहत राहिला, स्तब्ध बसून. तिनं त्याचा हात हातात घेतला. म्हणाली, मला वाटलं तू कधीच येणार नाहीस रे आता. त्याच्या चेहऱ्यावर एक थकलेलं हास्य प्रकट झालं आणि नाहीसंही झालं. तो म्हणाला, तूच मनाई करत आलीस ना? माझं सगळंच ऐकलंस का रे तू? नाही ना? मग हेच नेमकं कसं ऐकलंस माझं? त्यावर तो थोडं हसत म्हणाला, चूक झाली, आता नाही ऐकणार, चल. यावर ती दार उघडून कारमध्ये बसली, पुढे त्याच्या शेजारी. त्यानं कार सुरू केली. थोड्या वेळानं एका जुन्या ऐतिहासिक इमारतीजवळ त्यानं कार थांबवली. दोघं हिरवळीवर जाऊन बसले. दोघंही गप्प, मौन, वरकरणी शांत. मला इतकं का छळतेस सविता? हां? सविता काहीच बोलली नाही आणि गप्पच राहिली. सविता, माझ्याकडे बघ, माझ्याकडे पाहून बोल बरं.
सविता, कधी कधी असं वाटतं ना की तू माझ्याजवळ असून सुद्धा कुठंतरी दूर आहेस, असतेस. सांग ना. सवितानं त्याच्याकडे पाहिलं आणि अगतिक होऊन म्हणाली, काय बोलू, काय सांगू? म्हणजे तुझ्याजवळ काहीच नाहीये का मला सांगण्यासारखं? सध्या तरी काही नाही. मग? आता त्या गोष्टी जाऊ देत समीर. आपण जरा इकडचं तिकडचं बोलूया, दुनियादारीबद्दल बोलूया, व्यावहारिक जगाबद्दल बोलूया. ए, तुला माहितीये का मीनूचं लग्न ठरलंय ते? तो गप्प बसला. मग त्यानं विचारलं, सविता, माझ्यासाठी काही आशा नाही का आता? अगं तू इतकी का कठोर झालीयस? ती आपली गवताची पाती तोडत राहिली. खरं तर तिला म्हणायचं होतं की तू मला आता विसरून जा किंवा काळच सगळं काही विसरायला लागेल. पण ती हे बोलू शकली नाही की सांगू शकली नाही की ही अशी शिळी कंटाळवाणी उपदेशात्मक उदाहरणं ती उच्चारू शकली नाही. कारण तिला माहीत होतं की काही जखमा काळानुक्रमे सुद्धा नाही भरत, नाही बऱ्या होत. आणि विसरणं काय असतं? देवाणघेवाणाचा व्यवहार का तो? म्हणजे संबंधातलं थोडं मनोरंजन. जे काही ती मिळवू शकली त्याच्याकडून त्या बदल्यात देणं घेणं त्यांना इतर सामान्यापासून वेगळं करते आणि ते दूर करणं म्हणजे विसरणं का? वेगळं झाल्यानंतरचं एकत्र राहणं म्हणजे तप्त राखेवरनं चालण्यासारखंच आहे, नाही का? हात लपलेला एखादा निखारा पाय जाळू शकतो. विजत्या संबंधांचं नेमकं असंच आहे. इकडे सविता आणि मीनू तयार कपड्यांच्या दुकानात गेल्या. मीनू कपडे पाहत होती. सविता मात्र इकडे तिकडे पाहत उभी राहिली. तिला खरेदीमध्ये रस नव्हताच. ती एका कोपऱ्यात उभी राहिली. तितक्यात कोणीतरी म्हटलं, सविता. ती धचकलीच. तिनं मागं वळून पाहिलं. समीरच्या मावशीला ओळखायला तिला वेळ नाही लागला. मग लगेचच तिची नजर आसपास समीरला शोधू लागली. कधी आलात मावशी? अगं आज सकाळीच. घरी या ना. उद्या सकाळी जाणारे परत. समीरला भेटायला आले होते.
तो आज जाणार आहे ना? जाणार? कुठे? तुला माहीत नाही? अगं तो अमेरिकेला जातोय ना आज रात्री. त्याची कंपनी पाठवतेय त्याला. आज रात्री फ्लाय करतोय तो. सविता थोडी स्तब्ध झाली. मग तिनं विचारलं, खूप दिवस लागतील का? नक्की माहीत नाही ग, पण वर्ष दोन वर्ष असंच काही. कोणी कुठं बाहेर गेला की सगळं पाहिल्याशिवाय थोडंच येणार असतो. वेळ लागणारच. आपण बोलत आहोत पण आवाज जणू आपला नाहीये. खूप लांबून आपण बोलतोय पण जणू आपण त्या संभाषणात नाहीच आहोत. निरोप घेऊन मावशी कधी निघून गेली समजलंच नाही. सविता मीनूला शोधू लागली. मग जवळ जाऊन म्हणाली, चल लगेच. अगं समीर आज रात्री अमेरिकेला जातोय. त्याची मावशी भेटली होती आत्ता. फ्लाईट रात्रीची आहे. हां, चल चल. मोलकरणीनं दरवाजा उघडला. सवितानं अधीरपणे विचारलं, कुणी आलं होतं का? मोलकरणीनं नकारात्मक मान हलवली आणि म्हणाली, नाही, कोणी नाही. फोन पण नाही आला का? नाही. मीनूनं सविताला विचारलं, तू एअरपोर्टला जाशील का? तिनं उत्तर दिलं नाही. ती विचारात पडली. गुपचूप आपापली काम करत राहिली, पण ती ते विसरू शकली नाही. मनाच्या आत कुठेतरी जाणवत राहिलं की आज समीर जातोय रात्री 9:30 वाजता तो अमेरिकेला चाललाय. अखेर तिनं म्हटलंच, मीनू, कोणाला तरी सांगून टॅक्सी बोलवून घे ना प्लीज. सवितानं कपाट उघडलं, पैसे घेतले, पर्स घेतली, पैसे पर्समध्ये ठेवले. ती उत्तेजित, थोडी अधीर वाटायला लागली. तिनं लिपस्टिक लावली, ती तयार होऊ लागली आणि तेवढ्यात फाटकातून येणारी टॅक्सी तिनं पाहिली. तिनं पर्स उचलली. काही क्षण ती पर्स उघडत आणि मिटत राहिली. काही क्षण बेचैनीत गेले आणि अचानक तिच्या डोळ्यात दिसणारी बेचैनी गंभीर अशा भावावस्थेत रूपांतरित झाली. तिच्या डोळ्यात शांत भाव तरळले, जणू एखादं वादळ जवळून घोंघावत निघून गेले. सविता, टॅक्सी आली. हे ऐकताच सविता दचकली. त्यानंतर मात्र मग ती मीनूच्या डोळ्यात थेट पापण्या न फडकवता पाहत राहिली. आता तिनं पर्स ठेवून दिली. ती शांतपणे म्हणाली, टॅक्सीला जायला सांग मीनू, मी एअरपोर्टवर जाणार नाही. मी जाणार नाही.